मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरात सुख आणि समृद्धीसाठी तांब्याच्या भांड्यात हळद मिसळा आणि पाणी शिंपडा. ज्योतिषांच्या मते यामुळे संपत्ती आणि रोगांपासून मुक्तता मिळते. ज्योतिषशास्त्राप्रमाणेच हिंदू धर्मात शास्तुशा वास्तुशास्त्राचे विशेष महत्त्व आहे. घरात कोणतीही वस्तू योग्य दिशेने ठेवल्यास घरातील व्यक्तीला सुख, समृद्धी आणि शांती मिळते असे म्हटले जाते. म्हणूनच ज्योतिष घर बांधण्यापासून ते सजवण्यापर्यंत वास्तूची काळजी घेण्याचा सल्ला देतात. इतकेच नाही तर घर बांधल्यानंतर त्यात लावलेल्या वनस्पती, वस्तूंची देखभाल इत्यादींमध्ये वास्तूचे स्वतःचे महत्त्व आहे. असे केल्याने घरात आनंद आणि समृद्धी राहते. त्याचप्रमाणे पाण्याचे काही प्रयोग देखील शुभ मानले जातात. आता प्रश्न असा आहे की पाण्यात कोणत्या गोष्टी शिंपडून मिसळून शिंपडल्या पाहिजेत? पाणी शिंपडण्याचे काय फायदे आहेत? शास्त्रांमध्ये अनेक गोष्टींचे वर्णन केले आहे. हिंदू धर्मामध्ये ज्योतिषशास्त्राला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार त्यांच्या नियमांचे पालन केल्यास तुम्हाला धनलाभ होतो. तसेच वास्तुशास्त्राला देखील महत्त्वाचे मानले जाते. त्याचप्रमाणे पाणी शिंपडण्याचाही उल्लेख आहे. तथापि जर तुमच्याकडे त्यासंबंधी माहिती असेल तरच पाणी शिंपडणे फायदेशीर ठरते. या पाण्यात काही गोष्टी मिसळाव्या लागतात आणि ते नियमितपणे योग्य वेळी शिंपडावे लागते. सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरा आणि त्यात चिमूटभर हळद घाला. त्यानंतर हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंनी शिंपडा. हा उपाय केल्याने आजूबाजूचे वातावरण निरोगी राहील आणि घरात धन आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. वास्तुशास्त्रानुसार सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नियमितपणे तांब्याच्या भांड्यात पाणी शिंपडा. हळदीचे पाणी शिंपडण्याचे फायदे काय आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. संपत्ती आणि नफा मिळवण्याची शक मिळण्याची शक्यता असेल. हा उपाय केल्याने घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढेल. यासोबतच घरातील भांडणेही दूर होऊ शकतात. असे केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. आजार आणि दोषांपासून मुक्तता. ज्योतिषी म्हणतात की आठवड्यातून एकदा घराच्या मुख्य दरवाजावर पाणी मीठ शिं पाणी शिंपडावे. असे मानले जाते की मीठ केवळ नकारात्मकता दूर करत नाही तर रोग आणि दोषांना देखील दूर ठेवते. सकारात्मक ऊर्जा. हळदीमध्ये नैसर्गिकरित्या शुद्ध करण्याचे गुणधर्म आहेत, ज्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. वास्तुदोष कमी होतात. मुख्य प्रवेशद्वारावर हळदीचे पाणी शिंपडल्याने राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि वास्तुदोष दूर होतात असे म्हटले जाते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. हळदीचे पाणी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि घरात वाईट शक्तींपासून दूर ठेवते.
आर्थिक लाभ. हळदीचे पाणी घरामध्ये शिंपडल्याने घरात सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. मित्रांनो, सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.